नमस्कार मित्रांनो, आज आम्ही नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. भरपूर दिवसांनी नवीन व्हिडिओ बनवतोय ब्लॉग.
शकतात आम्ही सगळे फिरायला चाललोय मित्र. पिकनिक मोठी आहे, जर्नी मोठी आहे. शिर्डी, त्याच्यानंतर रांजणगावचा गणपती आणि त्याच्यानंतरला परत आपण कुठे जाणार आहोत, एकविराई लोणावळा. अशी मोठी पिकनिक आहे. तर मित्र मित्र बघा चालले. शैलेश बघा, बॅग बघा शैलेशच्या, अक्षय बघा, अक्षय आहे. आमची तीच टीम आहे, टीम 007. आमची फोर व्हीलर येत आहे आता, आम्ही फोर व्हीलरने चाललो आहे. तर तुम्ही बघा, आता तुम्हाला दाखवतो.
हे बघा, आमचे पंटर लोक भेटलेत. आता आम्ही गाडीत सामान वगैरे टाकतो. हे बघा, माझी बॅग राहिली, आता बॅग टाकतो. चला बॅग टाका.
आहे आपला अध्यक्ष, आमचे अध्यक्ष बसलेले आहेत.
हे बघा, हे आमचे सोहम भाऊ <laughs> आणि हा आमचा सागर दादा.
चला आता आपली जर्नी बघूया मित्रांनो. आता आम्ही चाललोय. आम्ही एवढे सगळे, ही आमची i20 गाडी आहे, बघू शकता. हे आमचे खास मित्र असल्यावरती आम्हाला खूप अजून मजा येते पिकनिकला. मेन आमचे खास हे जर आहेत तरच आम्ही पिकनिक करू शकतो, नाही तर आमची पिकनिक होणार नाही, इथंच पेंडिंग होईल.
हा
तर चला, ही आमची गाडी आहे, बघू शकता. या गाडीने आमची पिकनिक होणार आहे. पिकनिक खूप मोठी आहे. तर चला आता भेटूया जर्नीमध्ये. आवाज हा
तू चर्ची वाटतो.
मित्रांनो बघा, एन्जॉय चालू आहे आमची मित्रांची सगळ्यांची.
मी शाळेत असल्यापासून कबड्डीला झाला.
हे आमचा ब्रिज आहे ठाणे. हे बघा बसलेत बघा पाठी कसे. हे आमचे सोम भाऊ आणि हे दोघं अक्षय, आम्ही 5 जण मित्र आहोत.
स्वयं भाऊ, हे अक्षय भाऊ.
आम्ही एखादा क्राईम पार्टनर आहोत.
पडायचा.
तुझं खरं लुक छान छान वाटतोय बाई. मित्र आणि मित्रांबरोबर हे गाणे, हा अक्षय फुल स्मार्ट. बोल बोल चालू है. पेट्रोल डीजल जा रहा है. 2500 हुआ, 2600 हुआ, 30 लीटर हुआ. 3000 का कर दूं कि और डाल दूं का फुल करू? झाले पैसे. चला लवकर लवकर, डिझेल झालेलं आहे. काय दादा आहे का? चलो बघा, मोजून घ्या. परफेक्ट मोबाईल बरोबर ना? चला आता बाय. You ही खो जाता हूँ, खो जाता हूँ मैं. मित्रांनो एन्जॉय येते मजा.
हो, फुल एन्जॉय, नादच नाही,
हा मस्त ड्रायव्हिंग विंग मस्त होते ना?
खतरनाक.
Okay bro.
अध्यक्ष ड्रायव्हिंग करतायत.
एक तास कंटिन्यू ड्रायव्हिंग करत होतो, तर इकडे थांबलोय आम्ही आता. हे बघा, हे आमचे मित्र लोक काहीतरी <clears throat> काढतायत वाटतं. झाले ऑक्सिकेबल काढलीत? काढलीत ना?
हो काढले, बसा.
आता आम्ही इकडनं थेट पहिला माळशेज घाटात जाणार आहोत आणि माळशेज घाटाच्या नंतरला मग आमचा पुढचा जे ट्रिप आहे ते आम्ही तुम्हाला दाखवू.
तगडा.
आम्ही जरा 1-2 किलोमीटर पुढे गेलो होतो. आता युटर्न मारून परत चाललो आहे.
थोडा रस्ता चुकलेलो.
थोडासा.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आम्हाला रस्त्यामध्ये आम्ही चालता चालता आम्हाला काय टाइमपास खाण्याची हे इच्छा झाली तर आम्ही वेफर्स खात आहोत. शिर्डीचे मोठे भक्त आहेत ते साईबाबांचे. तर आता जाऊया आम्ही, तुम्ही बघाच. कारण काय माहिती आहे, आता खूप रस्त्याच्या ट्रॅव्हलिंग खूप मोठं आहे, तर सगळे व्हिडिओ नाही दाखवू शकत. मध्ये मध्ये काय चांगले स्पॉट येतील ते आम्ही तुम्हाला दाखवू. एक मिनिट मित्रांनो, ते बघा समृद्धी महामार्ग, तिकडे समृद्धी महामार्ग आहे, तुम्हाला दिसत नसेल. बस 40 सेकंद 30 सेकंद घे बस. जर मित्र संघाते असले तर मजा खूपच येते. आपल्या दिलदार बांदिलगिरी लाईफमध्ये पैसा खूप कमवला, पण जर एन्जॉय नाही केली तर जीवनामध्ये काय केला? एन्जॉय पण पहिली पाहिजे.
ना भूक लागली म्हणून केक काढला खायला. हे बघा केक बघू शकता.
केक बघा कसा डाएट केक आहे, डाएट केक आहे. जय हिंद दोस्तो. तुम्ही बघू शकता आता माळशेज घाट सुरू झालेला आहे. हे बघा, आम्ही फर्स्ट टाइम माळशेज घाटला आलोय. मी स्वतः फर्स्ट टाइम आलोय. बाकी हे मित्र तर येऊन गेले 2-3 वेळा. हे बघा कसला नजारा आहे, बघा काय व्ह्यू आहे. अजून तुम्हाला पोलीस चौकी आलेली आहे मित्रांनो. पोलीस काका समोर आहेत.
हे बघा आम्ही आता माळशेज घाटामध्ये चढतोय.
वाव, मारायला ग्रुप नाही आले कुठलं. एक तू है.
बघा आपली लाल परी
मला
तू वरती गाडी
हे बघा, आम्ही माळशेज घाटला थांबलोय मध्यंतरी.
इथं झाडाजवळ
हा हा तेच बोललो.
हे बघा,
कसला काय?
हे बघा, आता गाडीतून उतरतोय आम्ही, फोटोशूटसाठी उतरलोय.
चला ये फोटो काढ, ये सागर ये. जाऊया लगेच वरती, भारी याच्यापेक्षा.
व्ह्यू खूप छान आहे.
हो तो बघतोय बघ, नको खाय बघ, अजिबात नको खोलू.
बाबा कांड झाला, मी आधीच सांगतो, मी इथनं घरात जातोय.
युट्यूब आहे ना पण त्याला स्क्रीन कुठली आहे?
ब्लॉक.
हा काळा आहे, हा काळा आहे.
हा बस बरोबर.
पुढे घे, पुढे घे.
हा थांबा, या या या, कुठं दिसतंय का?
पंटरना बोलत आहे त्याच्या.
या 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 या.
हे तो पंटर लोक येते ना त्याचे साथीदार.
जय बजरंग बली.
अरे बघ छोटीशी.
मित्रांनो, हा सगळ्यात स्मार्ट व्ह्यू माळशेज घाटचा. हे बघा, तुम्ही बघू शकता वरतीच केवढा मोठा डोंगर आहे. अशा सह्याद्री रांगांवरती आज आम्ही इकडे आहोत. हे बघा, तिकडे माकड पण आहेत, ते बघा वरनं माकड येतात, माकड अटॅक पण करतात इकडे.
इलेक्शनला उभा राहिला ना आरामात दिसतोय. तो पण तसे आहे.
हे बघा व्ह्यू बघा किती भारी आहे, पूर्ण डोंगर दरी, फुल खोल आहे. तुम्हाला दिसत पण नसेल ज्या व्हिडिओमध्ये काहीच खोल दिसत नसेल, खूप खोल आहे. हे बघा केवढा खोल आहे बघा. हा माळशेज घाट नाशिक.
तू बघ, तू आतमध्ये आहे.
नको त्याच्याकडे बघू शैलेश.
नाही नाही, तो नाही. हे आमचे साथीदार.
संध्याकाळ अशी पाहिजे ना इथे निवांत मस्त मित्र भजी. पण इथून पडले तर खाली ना डायरेक्ट ना हा इथे.
आम्ही आता उतरलो चहा पाणी करायला. हे बघा इथे उतरलोय माळशेज घाटात. हे बघा दुकान आमचा. त्या गाडीचा हॉर्न तुम्ही बघतो आता वाजवतोय काय, तुम्ही पाहू शकता. हॉर्न वाजव, हॉर्न आहे का कडक हॉर्न. ची आहे गाडी i20. हे बघा, बघू शकता
सॉरी, पुण्यात जायचंय तिकडून लोणावळा.
किती उंच आहे बघा.
हे माकड बघ, हे पाटी ये.
हे पाठी माकडे.
हो, घाबरलं. खरोखर भीती वाटते रे, मला वाटलं ऍक्शन करतोय.
आठ भाई हे बघ तो.
हे बघा, आम्ही शिवजींच्या मंदिरात चाललोय.
आता आम्ही
तुम्ही बघू शकता, शिवजींचं छान मंदिर आहे घाटामध्ये.
चालेल मग आपण शनी शिंगणापूरवरून पहिले तू चालू हा बरोबर.
मी आता चप्पल नाही का मला काढलीस?
मग
मी आलो की नाही सर? हे अख्खं पण येऊ शकतो ना खाली? हे बघ.
संध्याकाळ झालेली आहे, तर आता ओझरचे गणपती बाप्पांचे दर्शन आम्ही करायला चाललेलो आहे. 8 अष्टविनायक गणपती बाप्पांपैकी एक. ते बघा, तुम्ही कमानी बघू शकता गणपती बाप्पांची. ओझरचे गणपती बाप्पा यांचं आम्ही दर्शन करायला चाललोय. हे बघा ओझरचे गणपती बाप्पा, अष्टविनायक पैकी एक, ओझरचे श्री सिद्धिविनायक. बघा,
सगळे हे बघा उतरतील.
चला आता दर्शनासाठी.
चप्पल विप्पल इथेच काढून जातो आम्ही गाडीमध्ये. हे बघा, चप्पल वगैरे आम्ही इकडेच काढून चाललोय. नदी आहे, तलाव नाही बोलू शकत. खूप छान आहे. सनसेट पण झाला आहे. एक अर्धा तास लवकर आलो असता आम्हाला सनसेट भेटला असता. छान असा व्ह्यू. हे बघा, पार्किंगसाठी खूप चांगली सुविधा केलेली आहे. त्याच्या ओझरचे गणपती बाप्पा, अष्टविनायकपैकी एक गणपती. हे बघा, हे खूप छान असं. हे बघा, भाई लोक चाललेत.
हे बघा, छान असा मंदिराचा मॅप दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, छान मॅप दिला आहे इथे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, पाहू शकता, छान असं मंदिर सजवलेला पण आहे. हे बघा, आणि हा मार्केट आहे इथे, खूप छान.
सोम तर सोमला दे ना. सोम शैलेचा पकड जरा.
कोणाकडे ते एकाकडे पकडा ना सगळे.
एक सेकंड, मला पैसे होते देऊ दे.
हो हो, हे बघा, छान मार्केट पण आहे. छान असं बजरंगबलीचं मंदिर पण आहे बघा, बघू शकता. आतमध्ये हातपाय धुण्याचा कार्यक्रम चालू आहे. स्वच्छ होऊन जावे गणपती बाप्पाच्या मंदिरात.
सगळे हातपाय धुवायला लागतात ना, साफसफाई गणपती बाप्पांची. आमचं नशीब चांगलं आहे की आम्हाला 8 अष्टविनायकपैकी एक ओझरचे गणपती बाप्पांचे दर्शन आता करायला भेटतं.
बाप्पाचं मंदिर आहे, छान आहे, सुंदर मंदिर आहे. हे बघा, फ्रंट साईडचं हे बघा, छान मंदिर आहे. ते बाजूला दुकानं वगैरे आहेत, हारा फुलांची, मिठाई वगैरे, प्रसाद वगैरे साठी खूप छान. हे आमचे भाऊ लोक चाललेत आता. चला, आम्ही पण चाललो. हे बघा, ओझरचे गणपती बाप्पा
ओझरचे गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया. भजन चालू आहे, आरती नाही. हे बघा, हे बघा, खूप. हे बघा कासवराज. हे बघा, आता दर्शन आहे मध्ये. हे बघा, खूप छान आहे. नाही बंद आहे.
आता इकडून झालाय, इकडून जाऊ ना. हा
नाही सोम चालेल.
हे बघा, नंतर
एवढा काय मनावर घेतला.
भाय भाव आता हाय तर हाय रे बस.
छान परिसर आहे. बॅक साईड बघा, खूप छान आहे मंदिर. हे बघा, आम्ही पूर्ण गोल फिरून आलो. इथे आहे
चला ते तलावाच्या काठी जरा बसू जाऊन.
पर्सनल अकाउंट आहे, सरकारी अकाउंट आहे, सरकारी अकाउंट आहे.
नंदी महाराज. हे बघा, छान
आता एक काम कर, सगळ्यांच्या
असेच चाललंय
छान हे पालखी वगैरे ठेवलेले आहे. रामांची मूर्ती आहे.
फक्त बाहेर एक फोटो काढायचा सगळ्यांचा.
संध्याकाळ झाली आहे, माहीत नाही व्हिडिओ दिसेल नाही दिसेल, तरी पण बनवतोय. आम्हाला तर खूप मजा येते. तुम्हाला यायचं असेल तुम्ही गुगल मॅपच्या थ्रू या. आम्ही पण गुगल मॅपच्या थ्रू आलो. खूप छान थंड वातावरण आहे हे बघा.
बघा, तुम्ही बघू शकता वातावरण खूपच छान वातावरण आहे.
हे साहेब संध्याकाळचे गॉगल लावून फोटोशूटला निघालेत. संध्याकाळचं खूप छान वातावरण होतं आणि खूप सुंदर असं हॉटेल वगैरे हे आहे. हे बघा, महामंडळच्या एसट्या वगैरे पण लागलेल्या आहेत. खूप छान वातावरण आहे हे बघा, खूप छान.